हॅलो नमस्ते, सानियास लाईफस्टाईल या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसं काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जाओ ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि इकडे बघा दोघींचं जे आहे ते कसा खेळ चालू आहे, माहीत आहे का? आणि माझा जे आहे तो स्वयंपाक चालू आहे, भेंडीची भाजी बनवायची आहे. हे बघा सकाळी उठलं की चालू झाले असतं हे दोघींचं,
मला पण झोपू देत नाही, दिसी बाहेर चालली.
माहीत आहे का? रुबी खुशी इकडे बघ, खुशी
यार रुबी टक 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 ना
देना सोडून
मी बाहेर चालली ती. बघ तूच पकड आता, तूच पकड, मी दुसरं
नाही जा. हम्म जाऊ तर दे. खुशी इकडे बघ, म्याऊ म्याऊ इकडे बघ. खूप आगाव झाली आहे. राहिली फक्त बाहेर जाण्यासाठी, बासीला बाकी काय नाही पाहिजे, फक्त बाहेर जायचे. इकडे बघ. चला हिला काय लागलं नाही, मला खूप काम आहे, स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि
एवढं काय झालं?
मिस्टरांना जायचं आहे. आज काय लवकर येणार आहेत मिस्टर, त्यामुळे जे आहे तर टेन्शन नाही आहे. फक्त आताच्या नाश्त्यापुरतं जे आहे ते करायचं आहे. त्यामुळे चला जे आहे तर पटकन अगोदर कामावरून घेते किंवा स्वयंपाक करून घेते. भेंडीची भाजी करायची आहे. चला लाईट बी गेली आज आणि बाहेर जे आहे का खूप पाऊस चालू आहे. माझा जे आहे ना तर सकाळचा स्वयंपाक हे ते झालेला आहे, पण काम जे आहे तर पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे बघा. आणि चाललंय आता माझं डब्यात चपात्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत. पण आता इकडं जे आहे आवरून घ्यायचं आहे. किचनवरचं बघा पूर्ण पीठ सांडलेलं आहे बाबा. इकडे बघा मासे बसलेले आहे. इकडे जे आहे तर खुशी झोपलेली आहे बरं का. काय करू लागली माहिती का, एका जागेवर बसत नव्हती ती, त्यामुळे जे आहे तर तिला कॅरेट खालीच ठेवत आहे मी. आणि काय झालं माहिती आहे का, खुशी झोपलेली होती. इकडचा राडा जे आहे थोडासा इग्नोर करा. मिस्टरांनी नाश्ता केलेला आहे ना सकाळी कामाला जाताना, तर त्या टायमिंगला जे आहे तर मी आणि आवरलेलं नाही आहे, कारण की सकाळचं खूप काम होतं. काय केलं ह्याने माहीत आहे का, बसलेला होता आणि मोबाईलमध्ये काय करत होता काय माहीत, त्याची त्यालाच माहिती आहे. आणि मग उठून उभा राहिला. आणि खुशी जी आहे का तर एका जागेवर ठिकाणी बसतच नाही ती, माहिती का. मी जर का काय करत असेल तर माझ्या पायात येईल किंवा कोणी तुम्हाला जे आहे बोलत बोलत मी खालचं जे आहे आवरून घेते. आणि काय करते माहीत आहे का, तर बसत नाही एका ठिकाणं, माझ्या तरी पायाखाली येईल, नाहीतर त्यांच्या कोणाच्या पण मुलांच्या तरी पायाखाली येईल, असं करते. आणि त्यामध्ये जे आहे ते तिचं थोडंसं जे आहे आज सेपूट जे आहे ते याच्याकडून जे आहे तर तुडवल्याच गेला असं झालं, मग चाललेला आहे. मग ती जी आहे का थोडीशी ओरडली आणि त्यानंतर जे आहे झोपी गेलेली आहे. आत्ता झोपलेली आहे, पण काय करेल माहिती आहे का, उठल आणि मग नंतर ओरडायला सुरुवात करेल. तुम्हाला बोलत बोलत जे आहे तर काम करत आहे बरं का, एका हाताने आणि एका हाताने बघ.
कसा बोलतो ऐकलं का? म्हणतो तिला दूध पाजायचं मग ते शांत बसते. अरे पण जर का आपल्याला काही लागलं पायाला किंवा काही किंवा एखाद्याचा पाय पडला तर आपला किती कसं होतं आपल्याला पण.
त्याच्यात माझी चुकी नव्हती, ती आली पायात.
हो मी म्हणत नाही तुझी चुकी होती असं होतं. आणि माहीत आहे का मुलांना काही सांगायसारखं राहिलेलं नाही
पुन्हा मी तिला झोपी घातली ना,
अजिबात, काहीच म्हणजे काय काहीच सांगायसारखं राहिलेलं नाही.
मग माझ्याच अंगावर येऊन झोपली.
नाही तर ते काय म्हणते सांगायला नेलं की आपल्याला टांगायला नेतात ना, तसं आहे. भांडे वगैरे लावायचे राहिले आहेत बरं का आज. कामाचं म्हणताल तर खूपच हे झालं आहे, जास्त आहे. जाऊ द्या करूया. रविवार जे आहे ना खूप टेन्शनमध्ये जातो. आणि मिस्टरांना सकाळी डब्बा करून दिला आणि ते जे आहेत ना आत्ता मला कॉल करून सांगत आहे की मी घरी येणार आहे म्हणून, आणि अगोदर जे आहे ते घेऊन गेले डब्बा. सकाळी लवकर उठले आणि त्यांच्यासाठी डब्बा करून दिला आणि आत्ता म्हणतात की मी घरी येत आहे, आवरून ठेव बाहेर जायचं. म्हणलं मी आवरून ठेवत आहे, तुम्ही अगोदर या घरी, नंतर बघूया जाण्याचं आहे का नाही. कारण की रुबी आहे किंवा खुशी आहे आणि तिला ठेवून आपण कसं जाणार. मुलं आहेत पण आता मला तेवढ्या मुलांवरती काय झाले माहिती का, ते पण छोटे आहेत आणि खुशी पण छोटी आहे, मग काय करणार. आणि नाही गेलं तर नवरोबा नवरोबाला राग येणार की तुला मी एक तर सुट्टी आहे आणि बाहेर चल म्हणलं तर घरात वस्तू आणायच्या आहेत, बरेच दिवस झालं मार्केटला जायचं आहे, बघू आता. त्यामुळे जे आहे तर माझं काम चाललं आहे, पण इकडचं पूर्ण आवरायचं चाललं, मी अगोदर आवरून घेते ना. काय मी बाहेर जात नाही.
पळाली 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 पळाली.
हिला जे आहे का फक्त बाहेर जाण्याचं येड लागलं आहे बघा आता, बस बाकी काहीच नाही. आताशी काम आवरलं आहे बघा माझं आणि आता हिचं सुरू झालं आहे.
कुठं फिरती का तू? बसती घरात.
एका जागेवर अजिबात बसत नाही, इथं इथं उभी राह.
थंडी वाजायली कुठं बाहेर.
काय झालं काय झालंय तुला मला सांग, काय आहे? किती पण दूध द्या काही पण द्या, हिला हिथंच खेळायचं असतं माहित आहे का. <laughs> मला पण खूप छान वाटतं. थांब थांब दोन मिनिटं थांब. आगाव झाली लईच खूप खूप खूप. इकडे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. झोपली होती आत्ताच उठली बरं का ते, त्यामुळे जे आहे ते तशी करत आहे. चला माझं काम जे आहे ते आवरलं आहे माहिती आहे. काम झाल्याच्या नंतर खूप तरी थोडंसं निवांत होते मी पण. कशी ओरडती बघा. आणि दूध पिऊन बसली माहित आहे का, किती बी दूध द्या काही बी द्या तसंच करते ती. माझं जेवण राहिलेलं आहे आता, तुम्हा सर्वांचं झालेलं आहे का तर मी इथंच व्हिडिओ जे आहेत आपला एंड करत आहे. आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. हां बाय सर्वांना. रिटर्न एकदा श्री स्वामी समर्थ.